नमस्कार मंडळी, Marathi Collectionमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्रीयन सण म्हटला की शुभ कार्यक्रमांसाठी, लग्न सोहळ्यांसाठी जास्त करून महिला पैठणी साडीचीच निवड करतात. सध्या साड्यांमध्ये अनेक नवनवीन फॅन्सी साड्या आपल्याला पाहायला मिळतात. डिझायनर, पार्टीवेअर अशा भरपूर नवनवीन प्रकारच्या साड्या आपण रोजच दिवसेंदिवस पाहत असतो. सणावारासाठी अशा प्रकारच्या सुंदर पैठणी साडी खरेदी करायची असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये काही लेटेस्ट पैठणी साडींचं कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आली मंडळी. मंडळी, पहिली साडी चंद्रकोर डिझाईनमध्ये येत असून ही पैठणी साडी इतर साड्यांपेक्षा खूपच फॅशनमध्ये आहे. ही चंद्रकोर पैठणी सगळ्यात जास्त डिमांडिंग ट्रेंडिंगमध्ये असल्यामुळे येणाऱ्या शुभ लग्न सोहळ्यांसाठी अशा प्रकारच्या पैठण्या साड्या सर्वच महिलांजवळ असायला हव्यात असं प्रत्येक स्त्रीलाच वाटते. म्हणून तुमच्यासाठी सॉफ्ट पैठणी सिल्क साडीचं कलेक्शन घेऊन आली आहे. या साडीवरती पूर्णपणे चंद्रकोर डिझाईनमध्ये वर्क तुम्हाला केलेलं पाहायला मिळत आहे. तसेच तुम्हाला अतिशय सुंदर असं मीनाकारी वेविंगचं रिच पल्लू देखील मिळत आहे. या पल्लूवरती तुम्हाला खूप सुंदर अशी पाना फुलांची डिझाईन सुद्धा व डार्क रंगांमध्ये ह्या पैठण्या साड्या तुम्हाला पाहायला मिळत आहे. मंडळी, तुम्ही साडीच्या पदरावर देखील पाणी फुलांची डिझाईन सुद्धा खूप सुंदर आहे. पूर्ण साडीवरती चंद्रकोर डिझाईन असल्यामुळे या साडीमध्ये सर्वच कलर खूप सुंदर आकर्षक डार्क कलरमध्ये येत असून डार्क कलरची नेहमीच उठावदार आकर्षक अशी पैठणी दिसते. म्हणून तुम्ही देखील अशा डार्क कलरच्या चंद्रकोर पैठणी नक्की विकत घेऊ शकतात. दुसरी साडी ही आहे अतिशय सुंदर अशी टिश्यू सिल्क साडी. ही बनारसी सिल्क साडी आहे मित्रांनो. लग्न सोहळ्यासाठी तसेच तुम्ही कुठल्याही शुभ प्रसंगी अशा प्रकारच्या सिल्क साड्या नक्की खरेदी करू शकतात. या साडीवरती तुम्हाला खूप सुंदर अशी डबल कॉन्ट्रॅक्ट बॉर्डर, अल्फी सटिन बॉर्डर ह्या साडीला आपल्याला पाहायला मिळत आहे. खूप सुंदर अशी डार्क कलर कॉम्बिनेशनमध्ये ह्या बनारसी टिश्यू साडी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. ह्या टिश्यू सिल्क साडीवरती तुम्हाला खूप सुंदर अशी जरी वेविंगचं पूर्ण साडीवरती प्लेन असूनही अधिकच आकर्षक व ग्लॅमर लुक तुम्हाला देत आहे. तुम्ही देखील अशा सुंदर साड्या नक्की खरेदी करू शकतात मंडळी. खूप सुंदर असा डार्क कलर कॉम्बिनेशनचा ब्लाऊज पीस तुम्हाला या साडीवरती देखील मिळत आहे. तुम्ही देखील पार्टी फंक्शनसाठी अशा प्रकारच्या लेटेस्ट डिझायनर सर्वात जास्त ट्रेंडिंगमध्ये असलेल्या अशा बनारसी टिश्यू सिल्क साड्या नक्की खरेदी करू शकतात. या साडींमध्ये नवीनच न्यू न्यू नवीन नवीन प्रकारचे फॅब्रिकमध्ये तसेच पॅटर्न्स आपल्याला पाहायला मिळते. तर तुम्ही देखील अशा सुंदर साड्या नक्की घर बसल्या ऑनलाईन परचेस करू शकता. तुम्ही पाहू शकता डार्क गडद रंगांमध्ये ह्या प ह्या सुंदर बनारसी सिल्क साड्या तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर व एक तुम्हाला स्मार्ट दिसायचं असेल तर तुम्ही देखील अशा सुंदर साड्या नक्की खरेदी करू शकतात. तीन नंबरची साडी ही आहे अतिशय सुंदर अशी कांचीपुरम साडी. कांजीवरम देखील या साडीला तुम्ही म्हणू शकतात. कांजीवरम साडींमध्ये सध्या अशा प्रकारच्या डिझाईन पॅटर्न्स आपल्याला नवनवीन प्रकारमध्ये पाहायला मिळतात. तुम्हाला देखील अशा प्रकारची इतरांपेक्षा काही वेगळी साडी खरेदी करायची असेल तर तुम्ही देखील कांजीवरम साडी नक्की खरेदी करू शकतात. मंडळी, या साडीवरती तुम्हाला खूप सुंदर अशी चा नऊ इंचची जरी जॅकवर्डची बॉर्डर लेस या साडीला पाहायला मिळत आहे. कॉन्ट्रास्ट रंगाची बॉर्डर व कॉन्ट्रास्ट रंगाचा पल्लू या साडीला खूपच आकर्षक दिसत आहे. म्हणून तुम्ही अशा उठावदार व लाईट रंगांच्या पैठण्या देखील खरेदी करू शकतात. अतिशय सुंदर अशी कांजीवरम पैठणी साडी सुद्धा सर्वात जास्त महिलांची आवडती आहे. ही दिसायला जितकी रॉयल असते तितकी नेसून सुद्धा तुम्हाला एक आकर्षक रिच लुक मिळवून देत असते मित्रांनो. तर तुम्ही देखील अशा डिझायनर साड्या नक्की खरेदी करू शकतात. या साडीवरती कॉन्ट्रास्ट रंगाची पल्लू, कॉन्ट्रास्ट रंगाची बॉर्डर ह्या साडीला अधिकच सुंदर असं लुक मिळत आहे. तुम्ही जर स्मार्ट व रॉयल दिसायचं असेल तर तुम्ही देखील अशा प्रकारच्या कांजीवरम साड्या नक्की खरेदी करू शकता. तुम्हाला ह्या पैठणीवरती कां कांजीवरम पैठणीवरती तुम्हाला कॉन्ट्रास्ट रंगाचा सुद्धा ब्लाऊज पीस देण्यात येत आहे. मंडळी, ह्या साडी खरेदी करण्यासाठी तुम्हाला स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तेथून तुम्ही ऑनलाईन ह्या साड्या घर बसल्या परचेस करू शकतात. त्याचप्रमाणे चार नंबरची साडी ही सुद्धा अतिशय सुंदर अशी सिल्क पैठणी आहे. या पैठणीमध्ये तुम्हाला न्यू नवीन कलेक्शन पाहायला मिळत आहे. मंडळी, डिझाईन अतिशय सुंदर सॉफ्ट पैठणी सुद्धा तुमच्यासाठी कलेक्शन घेऊन आली आहे. तुम्ही जर पैठणी साडींमध्ये तेच तेच पॅटर्न पाहून कंटाळा आला असेल तर अशा प्रकारचा पैठणीचा हा नवीन पॅटर्न नक्की विकत घेऊ शकतात. ही देखील सर्वच कलर कॉम्बिनेशनमध्ये उठावदार व खूप सुंदर अशी पैठणी तुम्हाला पाहायला मिळत आहे. या साडीवरती सुद्धा तुम्हाला अतिशय सुंदर अशी जरी जे जॅकवर्डची बॉर्डरलेस व खूप सुंदर असं बारीक नक्षीकाम या सिल्क पैठणीवरती तुम्हाला पाहायला मिळत आहे. तुम्ही जर अतिशय सुंदर अशा सुंदर सुंदर साडीचं कलेक्शन पाहत असाल व चॅनलला देखील सबस्क्राईब केलं नसेल मंडळी तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.